मित्रांनो, तुम्ही देखील ज्वारी उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच आपल्या Helping Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ज्वारी पिकाबद्दल नवनवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी येत आहे, ज्यामध्ये खत व्यवस्थापन आहे, पाणी देण्याची अवस्था आहे, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तण नियंत्रण कशा पद्धतीने करायला पाहिजे, फवारणी कोणती घ्यायला पाहिजे, या संपूर्ण गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या विशेष भागामध्ये आपण ज्वारी पिकाचं पाणी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे, पाणी नियोजन कशा पद्धतीनं करायला पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्वारी पिकामध्ये आपल्याला तीन अवस्था साधारणतः पाहायला मिळतात. तर तीन अवस्था कोणत्या आहेत, किती किती दिवसांनी आपण त्या ज्वारी पिकामध्ये पाणी दिलं तर आपल्याला उत्पन्नात चांगल्या पद्धतीनं वाढ देखील आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जी अवस्था बघणार आहोत ती म्हणजे बाल्य अवस्था. आता बाल अवस्था जी आहे ती ज्वारी पिकामध्ये लागवडीनंतर किंवा पेरणीनंतर ती साधारणतः 30 दिवसांनी ही अवस्था असते. तर या अवस्थेमध्ये जर आपण पाणी दिलं ज्वारी पिकाला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने ज्वारी पिकाची वाढ झालेली पाहायला मिळेल, चांगल्या पद्धतीने पीक जे आहे ते जोमदार वाढ करेल. तर शेतकरी मित्रांनो, बाल्य अवस्थेमध्ये आपण पाणी देणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी जी अवस्था आहे ती कांडी धरण्याची अवस्था. तर दुसरी जी अवस्था आहे कांडी धरण्याची अवस्था, ही साधारणतः पेरणीनंतर 60 दिवसांनी येते आणि कांडी धरण्याच्या अवस्थेमध्ये जर आपण पाणी दिलं तर अतिशय वरदान असं मानलं जातं ज्वारी पिकामध्ये. तर कांडी धरण्याची अवस्था जे 60 दिवसांनी येते, 60 दिवसानंतर आपल्याला पेरणीनंतर जे 60 दिवस असतात त्यानंतर आपल्याला या दुसऱ्या अवस्थेमध्ये देखील आपल्याला ज्वारी पिकामध्ये दुसरं पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरी जी अवस्था असते ती म्हणजे कणसामध्ये चीक भरण्याची अवस्था आणि चीक भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला तिसरं पाणी ज्वारी पिकाला द्यायचं आहे. तर चीक भरण्याची अवस्था कधी येते, तर पेरणीनंतर साधारणतः 90 दिवसांनी आपल्याला चीक भरण्याची अवस्था येते, ज्यामध्ये आपल्याला ज्वारी पिकामध्ये जे कणसामध्ये चीक भरण्यासाठी सुरुवात होते आणि अशा अवस्थेमध्ये आपण जर तिसरं पाणी ज्वारी पिकामध्ये दिलं तर नक्कीच आपल्या ज्वारी पिकामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पन्न वाढ झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमचं जे ज्वारी पीक आहे ते जोमदार वाढलेलं दिसेल. जोमदार वाढताना सोबतच आपलं जे कणीस आहे ते मोठ्या प्रमाणात वजन देखील घेईल, मोठ्या प्रमाणात त्याची वाढ देखील होईल. शेतकरी मित्रांनो, आपण बघितल्या आजच्या व्हिडिओमध्ये तीन अवस्था बघितल्या, तीन अवस्थेमध्ये पाणी नियोजन कसं करायला पाहिजे हे देखील बघितलं. साधारणतः आपल्याला लक्षात ठेवायचं असेल तर 30-30 दिवसाचा जो पिरियड असतो, लागवडीनंतर 30 दिवसांनी पहिलं पाणी द्यायचं आहे, त्याचबरोबर लागवडीनंतर दुसरं पाणी जे आहे ते 60 दिवसांनी द्यायचं आहे आणि तिसरं पाणी जे आहे ते 90 दिवसांनी द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं ज्वारी पिकामध्ये आपल्याला तिन्ही पाण्याचं नियोजन आपल्याला करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत देखील पोहोचवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आम्हाला Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.